मित्रांनो, 10वी पास विद्यार्थ्यांसाठी जबरदस्त या ठिकाणी संधी निर्माण झालेली आहे. 30,000 प्लस वॅकन्सी आहेत. परीक्षा असेल मराठीमधून आणि विशेष म्हणजे फक्त गणित, बुद्धिमत्ता आणि GK एवढंच विषय करायचे आहेत. 10वी व्यतिरिक्त कोणताही क्रायटेरिया नाही लागणार, ITI नाही लागणार, टेक्निकल कोणतंही एज्युकेशन नसेल तरी सुद्धा चालू शकतं आणि फक्त 3च विषय आपल्याला करायचे आहेत. आणि विशेष म्हणजे हा अभ्यास करताना तुम्ही कुठेही भरकटू नये म्हणून मी मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून मित्रांनो तुम्हाला यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता हे सगळ्याच या ठिकाणी कसे प्रश्न विचारलेले आहेत टू the point, कारण या परीक्षेमध्ये खूप रिपिटेशन असतं, तर ते सर्व या ठिकाणी तुम्हाला वन टाईम या ठिकाणी एकाच ठिकाणी मित्रांनो फक्त 99 रुपयामध्ये ही ऑफर तुमच्यासाठी लावलेली आहे. खूप मर्यादित काळासाठी राहणार आहे, नंतर याची फी वाढू शकते. त्यामुळे जे पण या ठिकाणी विद्यार्थी इच्छुक असतील 7248930176 या नंबरला तुम्ही संपर्क करायचा आहे किंवा डायरेक्ट हे पेमेंट या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट या व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला हे सगळं कंटेंट दिलं जाणार आहे. एवढं जोरजोरात ओरडून सांगण्याचं एकच कारण आहे मित्रांनो, कारण यापूर्वी ITI असण्याची या ठिकाणी दाट शक्यता होती, कारण याच्यापूर्वी पण ITI नव्हतं. 2019ला ज्यावेळेस 1 लाख जागांची वॅकन्सी आली होती त्यावेळेस पण ITI नव्हतं, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये रेल्वे ग्रुप डीसाठी ITI असण्याची या ठिकाणी चर्चा चालू होतो. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं लेटेस्ट या ठिकाणी 2 जानेवारी 2025 हे जे अपडेट या ठिकाणी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे आणि सर्व सही शिक्क्यासह या ठिकाणी आपण बघू शकता. तर या ठिकाणी मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन डिक्लेअर केलेलं आहे रेल्वेतर्फे. या ठिकाणी आपण बघू शकता minimum education qualification for recruitment from open market in level 1, म्हणजेच या ठिकाणी ग्रुप डी याला म्हटलं जातं. लेवल 1ची पदं म्हणजे ग्रुप डी. तर यासाठी जर आपण बघितलं तर मित्रांनो काय दिलेलं आहे, 10th pass or ITI दिलेला आहे. हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, हा ऑर शब्द खूप महत्त्वाचा आहे. ऑरच्या ऐवजी जर अँड असतं तर सगळा गडबड झाली असती, अँड असतं तर तुम्हाला ITI compulsory असतं, परंतु आता काय केलेलं आहे, 10वी किंवा ITI किंवा बाकीचे अप्रेंटिसशिप, म्हणजे तुमचं फक्त 10वी असेल तरी पण तुम्ही बिंदास बिंदास फॉर्म भरू शकता. ही आनंदाची बातमी तुमच्या इतर जिवलग मित्रमैत्रिणींना सुद्धा आवर्जून शेअर करा. आज आत्ता या क्षणापासून मित्रांनो आपला अभ्यास चालू राहू द्या. मी तर तुम्हाला सगळं कंटेंट दिलेलं आहे, फक्त तुम्ही या ठिकाणी वाचत राहायचं आहे. कधीपासून या ठिकाणी परीक्षा अर्ज याचे सुरू करायचे आहेत मित्रांनो, तर याचे अर्ज जर या ठिकाणी बघितलं तर आता 23 जानेवारीपासून याचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. म्हणजे आत्तापासून जरी तुम्ही बेसिकपासून सुरुवात केली तरी तुम्हाला मित्रांनो कोणतीही ताकद अडवू शकणार नाही, एवढा वेळ तुमच्याकडे आहे. या ठिकाणी 22 फेब्रुवारीपर्यंत लास्ट डेट आहे, तर 23 तारखेला याची लिंक ॲक्टिवेट होणार आहे. 32,000 अप्रॉक्सिमेट रेल्वेने काय केलेलं आहे, व्हॅकन्सी डिक्लेअर केली, परंतु एवढी कमी कधीच नसते. ही वॅकन्सी मित्रांनो जास्तीत जास्त वाढण्याची शक्यता आहे. पाठीमागे 1 लाख प्लस जागा आल्या होत्या, 1 लाख जवळपास 3,000, तर यावेळी जास्त येण्याची शक्यता आहे. आशावादी राहा, परंतु आहे हे या जागा जरी तुम्ही व्यवस्थित प्रिपेअर केलं तर मित्रांनो चांगल्या जागा आहेत, काय ताण घ्यायची गरज नाही. वाढण्याची तर दाट शक्यता आहे. रेल्वे तुमची परीक्षा फी जी आहे ती रिटर्न देतं, त्यामुळे त्याचा पण तुम्हाला लय आर्थिक ताण घ्यायची काही गरज नाही. ओपनसाठी 500 रुपये आहे, बाकीच्यांसाठी 250 रुपये आहे. ही परीक्षा फी तुम्ही एक्झाम सेंटरला गेल्यानंतर तुमची रिफंड केली जाते, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि ओपनची फक्त 100 रुपये कट केली जाते, बाकी 400 रुपये रिफंड केले जातात, त्यामुळे त्याचा सुद्धा ताण घ्यायची गरज नाही.
सेंट्रलचं विशेष करून रेल्वेचं जे प्रश्न आहे ते स्पेशल प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी काढून दिलेले आहे, त्यामुळे त्याचा पण तुम्हाला ताण घ्यायची नाही. व्हिडिओ स्पष्टीकरणासह तुम्हाला हे सर्व भेटून जात आहे. अगदी माफक फी पुढील काही तासांसाठी मित्रांनो आपण ही मर्यादित काळासाठी ऑफर ठेवलेली आहे, तर याचा सुद्धा तुम्ही नक्की नक्की लाभ घ्या, कारण रेल्वेत खूप सारे प्रश्न रिपीट होतात, म्हणून तर यंदाच्या वर्षी रेल्वेने ॲनालिसिसवर सुद्धा सोशल मीडियावर बंदी घातलेली होती. तर त्याचाच अनुषंगाने मित्रांनो तुम्ही नक्की PYQचा फायदा घेऊन टाका. आणि विशेष म्हणजे यासाठी वयोमर्यादा जर बघितले तर 18 ते 33 वर्ष या ठिकाणी या ग्रुप डीसाठी असणार आहे ओपनसाठी, आणि बाकीच्या कॅटेगरीसाठी जर बघितलं तर OBCसाठी अजून 3 वर्ष म्हणजेच या ठिकाणी 36 वर्ष प्लस 3 म्हणजे 39 वर्षापर्यंत OBCसाठी असणार आहे, आणि बाकी SC STसाठी अजून 2 वर्ष म्हणजे 41 वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. तर त्याचासुद्धा या ठिकाणी वयोमर्यादा कोरोनामुळे 3-3 वर्ष वाढवलेली आहे, तर त्याचा पण तुम्ही नक्की नक्की लाभ घ्या. तुम्हाला काही शंका असतील 7248930176 या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. आणि रेल्वेचं हे कंटेंट खूप खूप म्हणजे खूप एवढं क्वालिटी कंटेंट एवढा कमी फीमध्ये भेटत आहे, त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. बाकी तुम्हाला वाटतं की मला रेल्वेसोबत सरळ सेवा करायची आहे, बँकिंग करायचं आहे, MPSC combine करायचं आहे, तर 499मध्ये सर्व कंटेंट क्वालिटी कंटेंट तुम्हाला भेटत आहे. तर तुम्ही जर सर्वच परीक्षेची तयारी करत असाल तर 499चा अवश्य तुम्ही या ठिकाणी ऑफरचा लाभ घेऊ शकता. फक्त तुम्ही ICDS मुख्य सेविकेची तयारी करत असाल त्याच्यासाठी सुद्धा एक ठिकाणी आपल्याकडे स्पेशल उपलब्ध आहे स्टडी मटेरियल. समाज कल्याणचा तर आपण फॉर्म भरलाच आहे, तर ही समाज कल्याणसाठी सुद्धा मित्रांनो video lecture, e book, online test हे सर्व तुम्हाला दिलेलं आहे फक्त 275 रुपयेमध्ये, तर याचा सुद्धा नक्की लाभ घ्या. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास नक्की नक्की लाईक करायचा आहे. 23 तारखेपासून मित्रांनो हे फॉर्म भरायला आपल्याला सुरुवात होणार आहे. 32,000 प्लस जागा या ठिकाणी डिक्लेअर केलेल्या आहेत, परंतु याच्यात वाढ होण्याची दाट शक्यता आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्या. आणि अभ्यासाला आपल्या या ठिकाणी काय करायचं आहे, जोरदार जोरदार सुरुवात करायची आहे. हे कंटेंट महाराष्ट्रातील प्रत्येकाकडे असावे म्हणून फी एवढीशी कमी ठेवलेली आहे मित्रांनो. पुन्हा म्हणू नका सर फी एवढी का वाढवलेली आहे, तर सध्या ऑफर चालू आहे, आवर्जून आवर्जून हे कंटेंट आपल्या संग्रही राहू द्या, एवढं क्वालिटी कंटेंट तुम्हाला दिलेलं आहे. व्हिडिओ लेक्चर आहेत, त्यानंतर 400 प्लस या ठिकाणी सॉरी 4000 प्लस या ठिकाणी MCQ आहेत, स्पष्टीकरणाचं आहे, त्याचं व्हिडिओ स्पष्टीकरण दिलेलं आहे, 100 प्लस ऑनलाईन टेस्टसुद्धा सर्व या ठिकाणी दिलेलं आहे. तर याचा तुम्ही नक्की नक्की लाभ घ्यायचा आहे. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत सुद्धा नक्की नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.